Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज जरा मी वेगळी वेगळी दिसते. ॲक्च्युली मी मध्ये भांग पाडला आहे आणि मला ना अचानक आठवलं, जेव्हा प्रतीक असा 5-6 महिन्याचा असेल, आम्ही पुण्याला राहत होतो आणि त्यावेळेस मी खूप TV बघायची. स्टार प्लसची मी खूप मोठी फॅन होते. स्टार प्लसवर येणाऱ्या सगळ्या सिरियल मी बघायची, ज्या केवरून होत्या, क्योंकि सास भी कभी बहू थी, कहाणी घर घर की, कुमकुम वगैरे वगैरे बऱ्याच. तर पूर्वी बघा सिरियलमध्ये, इवन आत्ताही असेल आता मला माहीत नाही, पण अशी हेअरस्टाईल असायची, लीड रोल ज्या असायच्या फिमेल, तर मी पण तेव्हा आहे ना वेगवेगळ्या हेअरस्टाईल करायची. तर बरेच दिवस मी अशी हेअरस्टाईल करायची. तर मला असेच केस विंचरता विंचरता आठवण आली, म्हणून मग मी म्हटलं, ॲक्च्युली मला मध्ये भांग सूट नाही होत. आम्ही जेव्हा लहान होतो ना, आमच्या आत्या होत्या, 6 आत्या होत्या आम्हाला. तर त्या जेव्हा यायच्या ना, आम्ही त्यांच्यासमोर जर केस विंचरले, आता पूर्वीच्या आजी कशा खूप नाही का त्यांचे वेगळे नियम तत्व असायचे, तर त्या सांगायच्या की मधोमध भांग पाडायचा, मध्ये मध भांग पाडून डोकं घालायचं. परंतु मला स्वतःला वैयक्तिक असंच वाटतं की मला मध्ये भांग सूट होत नाही. तरी पण एक काय तोच लुक माझा बघून तुम्ही कंटाळाल म्हणून थोडंसं डिफरंट हेअरस्टाईल मी आज केली आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी हेअरस्टाईल केली आहे ती, कशी वाटते ही. आणि दुसरी गोष्ट, मी अगेन आज कुर्ती वेअर केली आहे, व्हाईट कुर्ती, कारण की आज सोमवार माझा उपवास आहे. प्रत्येक सोमवारी मी इंडियन ड्रेस वेअर करतेच असं नाही, परंतु प्रशांतजी मला बोलले चल माझ्याबरोबर मंदिरात येते का, मग म्हटलं चला मंदिरात जायचं आहे. तर म्हणून मग मी जेव्हा आंघोळ केली तेव्हा इंडियन ड्रेसच वेअर केला. पूजा वगैरे माझी करून झालेली आहे छान. पूजा करण्याच्या आधीच घर क्लीन झालं. आणि ह्या घराचा बेस्ट पार्ट वाटतो मला की घर क्लीन करायला बिलकुल वेळ लागत नाही. छोटंसं घर असल्यामुळे खूप पटकन क्लीन होतं. रिकामी जागा खूप कमी असल्यामुळे झाडू पोछा करायला खूप कमी वेळ लागतो. तर ते मी आंघोळीच्या आधीच करून घेते, डस्टिंग वगैरे सगळे. तर आता पूजा झाल्यानंतर मी चहा ठेवलेला आहे, गुळाचा चहा पिऊ म्हटलं. आणि प्रशांतजी गेले आंघोळीला, ते आंघोळ वगैरे करून तयार झाले की मग आम्ही जाणार आहोत. कुठल्या मंदिरात नेतील मला नाही माहिती. प्रशांतजी हो सोमवार, शनिवार, चतुर्थी, प्रतीक आणि प्रशांतजी हे लोक मंदिरात जाता म्हणजे जाता. तर ते मला म्हटले तर चला त्यांच्या निमित्त मी जाऊन येते देवदर्शनाला. हे बघा इथे ठेवलेला आहे चहा आणि मी तो साखर नाही टाकली मी त्यात, तो मी गूळ कपामध्ये घेऊन गुळाचा चहा पिणार आहे. आता बोल ना.
गुड मॉर्निंग गाईस, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या हिशोबाने, पण माझी गुड मॉर्निंग आहे.
आजचा आमचा प्लॅन नाही जास्त काही. आज जास्त काम पण नाही हातात. उद्या खूप काम आहे. मग आज मी थोडं चिल करणार आहे.
हां, मग लॅपटॉपवर आता काय बघणार आहे? ते कालचे का?
काम चालू आहे माझं लॅपटॉपवर, ते कम्प्लीट करायचं आहे.
मला वाटलं ते बघायचं राहिलं ना तुझं अपुरं.
ते तर मी हळूहळू बघेल खाता खाता.
इथे माझा चहा रेडी आहे. मी प्रशांतजींना बोलली होती की मी तेव्हा मी करेल तेव्हा तुम्हाला चहा देईल, परंतु मी त्यांच्यासाठी नाही ठेवला. आणि हे बघा, मी पूजा करत असताना आपल्या प्रशांतजींनी उपमा बनवला आणि तोही खूप सारा त्यांचं खाऊन झालेलं आहे. आणि मी जेव्हा उपमा बनवते, मी उपम्याला हळद नाही टाकत, मला नाही आवडत हळद टाकलेली, पण त्यांनी छान बनवला, हळद टाकून बनवला. पण टू व्हीलरवर जात आहोत का आपण? आम्ही या मंदिरामध्ये गेलो ना, तिथे जे बसलेले होते गुरुजी आणि इतर देणगी घेण्यासाठी जे बसलेले होते ना, त्यांना प्रशांतजींनी विचारलं, कारण की मागे या गणपती बाप्पांच्या मागे असं एक चौकोन केलेला होता लोखंडी ग्रिलपासून, स्टीलपासून बनवलेला. तर प्रशांतजी बोलले की इथे काय, त्याला लॉक लावलेलं होतं. मग त्यांनी आम्हाला कल्पना दिली की ज्यावेळेस हे मंदिर तोडण्यासाठी आले होते बुवा, म्हणजे रस्त्याच्या कडेलाच आहे ना मंदिर, तर त्यावेळेस नागदेवता निघाले होते आणि ते ओमच्या आकारामध्ये असं वेटोळं घालून बसलेले होते. तर त्याच्यासाठी ते असं ग्रिलचं हे केलेलं आहे. तर तेव्हा मग मंदिर जरी रस्त्यात होतं पण मग नाही तोडण्यात आलं, ते मंदिर तसंच आहे. तर खूप छान असं मंदिर आहे. तिथे पाण्याची पण व्यवस्था आहे, कलश ठेवलेले आहे, शिवलिंग आहे आणि मस्त अशी आम्ही इथे पूजा केली दोघांनी पण. आणि इथे मी मखाणे आणि शेंगदाणे, थोडंसं बटर टाकलं त्याच्यात, मीठ आणि लाल मिरची पावडर आणि छान लो फ्लेमवर भाजून घेतले मस्त खाण्यासाठी. आणि प्रशांतजी आणि प्रतीक यांच्यासाठी मी ही मिक्स व्हेज बनवलेली आहे. जेवणं वगैरे करत असतानाच आम्ही कोण बनेगा करोडपती बघत होतो, कारण की त्याच्यामध्ये जे सदस्य होते म्हणजे अमिताभजी होते आणि प्लस आपले नाना पाटेकर होते, त्याच्यामुळे तो पूर्ण एपिसोड आम्ही एन्जॉय केला.
आणि खूप छान वाटलं. म्हणजे नाना पाटेकर यांना जेव्हा बघतो तर आपला माणूस फील होतं आणि ते जे काही कार्य करताय गरिबांसाठी ते ऐकून खरोखर म्हणजे डोळ्यामध्ये अश्रू आले. आणि जेव्हा ते एक उदाहरण देत होते की अशा 150-200 विधवा बायका बसलेल्या होत्या बुवा आणि त्यांचं वय 25-27 असं असेल आणि माझ्या डोक्यात आलं इथली एखादी आपली असती तर, म्हणजे ते त्यांचं ते वाक्य इतकं असं हृदयाला हे करून गेलं ना. आणि खरोखर म्हणजे दुर्दैवाने खूप सगळ्या स्त्रियांवर अशी वेळ येते. लांब कशाला जाऊ, माझीच भाऊजाई, जेव्हा मी तिच्या जीवनाचा विचार करते, माझा भाऊ गेल्याचं जे दुःख आहे ते प्रचंड मोठं आहे, पण तो भाग साईडला ठेवून मी एक स्त्री म्हणून जेव्हा माझ्या भाऊजाईच्या जीवनाकडे बघते, मला असं वाटतं की ती नेहमी सांगते, जेव्हा पण मी जाते किंवा फोनवर बोलते, ती आता 9 महिने झाले पण तिचं असंच वाक्य असतं आणि साहजिक आहे की काहीच करावंसं नाही वाटत, जगावंसं नाही वाटत, कशातच मन लागत नाही, सारखी त्यांची आठवण येते. आणि मी समजू शकते, परंतु मी तिला प्रत्येक वेळेस असंच समजून सांगते की जेव्हाही तुझ्या मनात असे विचार येतील तर तू वीर आणि स्वराला समोर आण की मला यांच्यासाठी जगायचं आहे. तुम्ही दोघांनी मिळून तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी जे काही स्वप्न बघितले असतील किंवा तुम्ही जे काही डिस्कस करायचे मुलांबद्दल ते आठव आणि आपल्या दोघांची जबाबदारी आता मला एकटीला पार पाडायची आहे असं विचार कर आणि या मुलांसाठी मला खंबीर राहायचं आहे, यांच्याकडे बघ म्हणजे तुझं दुःख कमी होईल. तर मी तिला सांगताना सांगते, पण मी तिच्या जीवनाबद्दल जेव्हा विचार करते तर मला खरोखर खूप भयंकर वाटतं. आणि मी परमेश्वराला हीच प्रार्थना करते की माझ्या भावाचा आत्मा जिथे कुठे असेल त्याला तर शांती देच, परंतु माझ्या भाऊजाईला या जीवनाचा संघर्ष लढण्याची ताकद दे आणि आम्हाला सगळ्यांना तिच्या पाठीमागे उभं राहण्याची सद्विवेक बुद्धी दे, हेच मी परमेश्वराला सांगते. संध्याकाळचे 5 वाजलेले आहे, ते बघितल्यानंतर मी व्हिडिओ एडिट केला. I hope की तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला असेल. आणि आता मी शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचून घेणार आहे आणि मग नंतर रात्रीच्या जेवणाचं वगैरे बघेल. तर दर सोमवारी मी 11वा अध्याय वाचत होते, तर वाचत असते, तर आत्ताही वाचून घेते. इथे माझ्याकडे हे पूर्ण 15 अध्यायाचं पुस्तक आहे, त्यातला मी 11वा वाचणार आहे, प्लस नित्यसेवा स्तोत्राच्या पुस्तकामधून 7 वेळेस हनुमान चालीसा. तर चला आता वाचनाला सुरुवात करते. देवाचं सगळं वाचून झाल्यानंतर मग मी उपवास सोडून घेतला. मला जरा 7:30ला एक झूम मीटिंग अटेंड करायची आहे. आणि संजींनी सकाळी इतका उपमा बनवला होता आणि एवढा खाल्ला नाही गेला, त्यांनी प्रतीकने खाल्ला. ते बिचारे मला बोलले की मी लंचला पण उपमाच खाईल, पण ते बोलले म्हणून काय तसं नाही, मी भाजी पोळी बनवली होती, तुम्हाला तर दाखवलं, परंतु मी मात्र उपवास सोडायला उपमा खाल्ला. मला असाही उपमा खूप आवडतो, तर मी एक पोळी दह्याबरोबर खाल्ली आणि उपमा पण खाल्ला. उपमा संपवणं गरजेचं होतं. तर आता 7:10 झाले, 20 मिनटं आहे माझ्याकडे. आणि प्रतीकला तर काय मी डिनरला अगेन पनीर थोडंसं फ्राय करून मुगाचे घावण करून देईल. त्याचं बॅटर आहे फ्रीजमध्ये माझ्याकडे, जे की मी काल केलं होतं, काल नाही परवा केलं होतं, सॉरी. जास्त होऊन गेलं ॲक्च्युली, फ्रेशच करायला पाहिजे ते, पण ते होऊन गेलं माझ्याकडून जास्त.
प्रशांतजींसाठी काहीतरी 2-3 पोळ्या आणि भाजी करते. लास्ट जो व्हिडिओ आहे तो मी लेट अपलोड केला, संध्याकाळचे 6 वाजले होते. तर आता 1 तास झाला अपलोड करून, तर 30 कमेंट आले मला. पहिले 30 कमेंट ज्या ज्या मैत्रिणींनी रिप्लाय केला आहे त्यांना मी सांगेल. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा हसू बघू शकता, म्हणजे हसू या गोष्टीचं आहे. तुम्ही सगळ्यांनी मला खूप छान कमेंट केले. बऱ्याच जणींचं म्हणणं हेच की इग्नोर कर, अशा निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष नको देऊ. प्लस त्याच ठिकाणी काही मैत्रिणींचं म्हणणं की तू खूप छान उत्तर दिलं आणि कधीतरी द्यायला पण पाहिजे. आणि मी जे त्या व्हिडिओतही बोलले आणि आत्ताही तुम्हाला तेच सांगेल की ज्या माझ्या छान छान मैत्रिणी आहेत त्या मला छान छान कमेंट करून मोटिवेट करतात. जसं की आम्ही सांगितलं की आम्ही यूट्यूबमधून नाहीच्या बरोबर, मी आधी पण सांगितलं आहे, तुमच्या लक्षातही येत असेल, पैसे कमवत, परंतु तो एक मला सवय झाली आहे. मी जरी तुम्हाला बघू शकत नाही पण मला असं वाटतं माझ्या खूप सगळ्या मैत्रिणी आहे, त्यांच्याशी मी माझं लाईफ शेअर करते, त्या बघतात, छान छान कमेंट करतात आणि खरंच ही गोष्ट मी एन्जॉय करते, मला मजा वाटते आणि म्हणून मी ही गोष्ट करत राहणार. तर चला आता प्रशांतजींसाठी 2 पोळ्या आणि भाजी बनवते. तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंट करत राहा, म्हणजे असे निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना त्याचं उत्तर मिळेल. बाय the way, हां, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, त्या एका यूट्यूब चॅनलवर तिने माझ्यासाठी कमेंट केला होता. तर माझी लहानी बहीण अजून तिला पण तिला रिप्लाय द्यायचा होता, काहीतरी सुनवायचं होतं. तर ती मला म्हणे तो कमेंटच दिसत नाहीये. मग म्हटलं काय माहिती आता त्या चॅनलवाल्यांनी डिलीट केला काय त्या कमेंट करणारीने डिलीट केला, ते काय मला नाही सांगता येणार, ते त्याचं त्यालाच माहिती. पण ज्या ज्या एका चॅनलवर माझ्यासाठी तो कमेंट करण्यात आला होता तो डिलीट झालेला आहे. पण ते मला नाही माहिती तो चॅनलवाल्यांनी केला की त्या कमेंट करणाऱ्यांनी केला. तर असं काही आहे. चला काय करायचं आपल्याला, देव बघत असतो, आपण देवावर सोडून द्यायच्या अशा गोष्टी. आणि मी तुम्हाला हेच सांगेल, रिअल लाईफमध्ये आपल्या आजूबाजू असे कोणी लोकं असताना घाण करणारे, ज्यांना आपलं चांगलं बघवत नाही, जे निगेटिव्हिटी पसरवता, जळतात आपल्यावर आणि असं काहीतरी आपल्याबद्दल घाणेरडं बोलता, कुचकं पाचकं बोलता, उणे दुने बोलता, टोमणे मारता, तर अशा लोकांचा आहे ना जास्त विचार नाही करायचा, उत्तर द्यायचं मात्र. मी या मताची, मला उत्तर दिल्याशिवाय शांती नाही लाभत. तर अशा लोकांचं ना देवावर सोडून द्यायचं. परमेश्वर आहे ना, परमेश्वराला डोळे म्हणताना उसके घर देर है लेकिन अंधेर नाही. त्याची लाठी उशिरा पडेल पण ती पडते बरोबर. तर देवावर विश्वास ठेवायचा आणि देवावर सोडून द्यायचं अशा लोकांचं, पण वेळ आल्यावर उत्तर पण द्यायचं, बरोबर ना. चला आता मी स्वयंपाक करून घेते, भाजी पोळी करते. प्रशांतजी घरात नाही केलेले नसले ना मग ते मला खूप डिस्टर्ब करतील मध्ये मध्ये, काय बाई जेवणाचं काय म्हणतील, म्हणून मी म्हटलं आपण बिझी होण्याआधी त्यांच्यासाठी जेवण बनवून घेऊ असं. आणि इथे मी माझ्यासाठी बनवलेली आहे डार्क ब्लॅक कॉफी. इवन मी प्रतीकलाही विचारलं तुझ्यासाठी बनवू का, परंतु प्रतीक नाही म्हटला, I don't know why.
Because काल रात्री मी 4 वाजता झोपलोय, कारण की मला रात्री झोपच नाही आली. मग 7 वाजेनंतर युजली मी कॉफी पित नाही, because रात्री मला थोडंसं इन्सॉमनिया होऊन जातं त्यामुळे. आणि माझी ब्लॅक कॉफी मला खूपच जास्त डार्क लागते.
माझी बघ ना किती डार्क आहे बघ. मला ह्या घरामध्ये लाईट कमीच वाटतो, पण मी पप्पांसमोर म्हणत नाही, मग ते अजून 4 लाईट आणून लावायचे. ऐक, दुसरं महत्त्वाचं म्हणजे ते जे वरती आहे ना तो ओरिफ्लेमचा वास, त्याचे फ्लावर तुझ्या बेडमध्ये, तर ते आपण आत्ता काढायचे की उद्या?
उद्या.
आणि उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, तर मला साडी पाहिजे. जी बॅग माझ्या कपाटावर आहे, तर ती बॅग आत्ता काढायची की उद्या?
तू घालणार आहे उद्या वट सावित्री पौर्णिमेचा?
मग नको घालू.
अच्छा, उद्या ते आहे नाही का ते पूजा करतात ते?
हां, झाडाला नाही का राऊंड राऊंड.
हा ठीक आहे, कर ना मग.
मग ती बॅग कपाटावर आहे, तर ती आत्ता काढशील रात्री झोपायच्या आधी का उद्या काढून देशील सकाळी?
रात्री झोपायच्या आधी काढून देईल.
कारण तू सत्यनारायण करायचं म्हणतो ना उद्या, मग ती
हा, मग उद्या सकाळी मी जाऊन सामान घेऊन येईल ना सगळं. काय सामान लागतं ते सांग मला लिस्ट.
याच्यामध्ये आहे ना, तूच कर. हे बघ पुस्तक थोडंसं वाचून बघ बरं. कथा तू करायचं म्हणजे तू वाचलं पाहिजे ना, तुला कथा करायची तर वाचून बघ, मराठीच आहे.
बापरे.
गाईज आपण बघू प्रतीकला वाचता येतं का.
डिस्क्लेमर, माझ्या शाळेत मला मराठी नव्हतं आणि माझं हिंदी रिडिंग पण खूप वीक आहे. मी वर्क करतोय त्याच्यावर. माझं
Recording in progress.
Hindi reading माझं बेटर होत झालंय, पण मी आता मला जज नका करू. कालच्या व्हिडिओत बघितलं नसेल तर बघून या कालचा व्हिडिओ. 20व्या शतकातील धकाधकीच्या व अस्थिर जीवनात प्रत्येक मनुष्य शारीरिक, मानसिक, आर्थिक यापैकी कोणत्याही ना कोणत्या तरी विवंचनेत असलेला दिसतो.
अरे
विवंचनेतून मुक्त होण्यासाठी विविध उपाय करीत असतो.
येत आहे, पण पूर्ण दिवस लागून जाईल पूर्ण कथा वाचायला.
<laughs> थांब थांब
आता मी करू का हे अटेंड?
थांब ना, वाचून घेऊ दे ना एकदा. ह्याच्यात तर काय आहे? अच्छा, लिस्ट आहे का?
अध्याय पहिला वाच. हां, ती लिस्ट वगैरे. आता अध्याय पहिला आहे का तो?
अर्थ श्री सत्यनारायण पूजा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. पूजा करण्याच्या पती पत्नीने, माझी पत्नी तर इथं नाही,
<laughs> कुठे आहे मग ती?
पाटावर बसावे. पत्नी स्वतःला कुंकुमा.
रात्रीचे 10:30 वाजले आणि म्हणजे मला चांगलं वाटलं की आम्ही जो पण रिप्लाय केला त्या निगेटिव्ह कमेंट करणारीला, तर तुमच्यापैकी बऱ्याच जणींचं म्हणणं की बरोबर केलं आणि खूप छान वाटलं खरं तुमचे कमेंट ऐकून. आणि बऱ्याच मैत्रिणी जे सांगतात ना की आम्हाला खूप आवडतात बुवा तुझे व्हिडिओ, बनवत राहा व्हिडिओ, आम्ही न चुकता बघतो, स्वयंपाक करताना बघतो, तर खरोखर छान वाटतं. आणि आता आमची जेवणं वगैरे झालेली आहे. मैत्रिणीचा कमेंट होता काल की घरच्या घरी म्हणजे असं वेट लॉस काही टिप्स दे, तर मी तुम्हाला हेच सांगेल, आपण जर सोशल मीडियावर बघायला गेलो तर दुनियाभरचे डाएट आहे, पण मी जर तुम्हाला खरं सांगू ना, एकदम सोपं वेट लॉस करणं खरंच अवघड नाही आहे. फक्त आपण मॉडरेशनमध्ये खाल्ल्या पाहिजे गोष्टी. सगळं खा, असं नाही की हे खाल्ल्याने मग आंबे तर मग आंबे खाल्ले की वजन वाढतो, साखर खाल्ली की वजन वाढतो, भाताने वाढतं, वाढतं सगळ्यांनीच. पण ह्याच जर गोष्टी आपण योग्य प्रमाणात खाल्ल्या आणि त्याचबरोबर आपण व्यायाम देखील ठेवला, योग्य प्रमाणात झोप घेतली, योग्य प्रमाणात पाणी पिलं, तर बॅलन्स आउट जर केला ना सगळ्या गोष्टी तर खूप इझी होतं. माझंही ओव्हरच वेट आहे, तुम्ही बघू शकता. परंतु मी जर अशी जिद्दीला पेटले ना की मला एक महिन्यात 5 किलो कमीच करायचं आहे, तर मी केलेलं आहे बऱ्याचदा, 2-3 वेळेस केलेलं आहे. माझ्या चॅनलवर भेटतील देखील ते व्हिडिओ तुम्हाला. ते करता येतं खूप इझिली. पण मग ते कसं तेवढ्यापुरतं राहतं, मग ते नंतर लगेच वाढून जातं. जसं प्रशांतजींनी 20 किलो वजन कमी केलं होतं, 20 किलोच्या आसपास. आता बऱ्यापैकी वाढलं गेलं आहे, केलं तर नाही एवढ्यात त्यांचं वजन, पण वाढलं आहे बरंच. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कार्ब्स खाल्ले की वजन वाढतं, म्हणजे पोळी भात खाल्ली की वजन वाढतं. म्हणून मग सॅलड भरपूर खायचं, डाळ भाजी जी आहे ती भरपूर खायची, उपाशी नाही राहायचं. डाळ 1 वाटीऐवजी 2 वाट्या खायच्या, भाजी एक वाटीऐवजी 2 वाट्या खायच्या. पोळ्या 3 खात असाल तर 2 खा, 2 खात असाल तर 1 खा, भाताची क्वांटिटी कमी करा. असं जर केलं ना तर वजन कमी व्हायला नक्कीच हेल्प होते. आणि हे जे असतं ना ड्रिंक वगैरे, इव्हन मी पण शेअर केले, मग ती ब्लॅक कॉफी असेल, ग्रीन टी असेल, ओव्याचं पाणी, जिऱ्याचं पाणी, ह्या त्या प्रोसेसला हेल्प करता. म्हणजे आपला मेटाबॉलिझम जो आहे तो इन्क्रीज होतो ह्या सगळ्या गोष्टींनी. म्हणून त्या गोष्टी केल्याने आपलं वजन कधीच कमी होणार नाही, फक्त ते हेल्प करता वेट लॉस प्रोसेसला. तर आपण एक डिसिप्लिन लाईफस्टाईल ठेवली ना, सगळ्या गोष्टी खायच्या पण मॉडरेशनमध्ये, तर नक्कीच वजन कमी होईल. आणि व्यायाम केला पाहिजे जसं मी म्हटलं. तर डिटेल अजून याच्यावर खूप काही आहे सांगण्यासारखं, वाटल्यास स्पेशल व्हिडिओ बनवेल मी. पण परत एखादी मैत्रीण म्हणाल, अगं सोनाली तुझं तर <laughs> माझंही वजन बऱ्यापैकी, तरी मला असं वाटलं होतं, खरं सांगते तुम्हाला, मला असं वाटलं होतं की 70 मी क्रॉस केलेलं असणार आहे. जसं हैदराबाद सोडलं 28 एप्रिलला, तसं वर्कआउट बंद आहे, मध्ये फक्त एक दिवस गेली आणि 2 दिवस वॉक केला. पण आता काल परवा मी कुठे कुठे वजन केलं, मी कुठेतरी मी वजन केलं, जिममध्येच केलं, यस जिममध्येच केलं, तर 67 आलं. तर मला बरं वाटलं की अरे वा, म्हटलं 70 क्रॉस नाही केलं आहे. तर आजच्या तारखेत माझं वजन 67 पॉईंट समथिंग होतं, म्हणजे आपण 68 पकडूया, तर जे की 56 पाहिजे ॲक्च्युली. तर बघायला गेलं तसं तर 20 kg जास्त आहे, पण 56मध्ये मी एकदमच आजारीसारखी वाटेल, एवढं कमी नको आहे, पण 60च्या आसपास पाहिजे. I hope की मी लवकरच काहीतरी करेल त्यासाठी. तर तुम्हाला मी ज्या ज्या महत्त्वाच्या टिप्स होत्या त्या सांगितल्या ह्या व्हिडिओमध्ये. आशा करते की आजचा व्हिडिओही तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर आज तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye, love you all, take care.